नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे रविवार, तर उद्या आहे महाशिवरात्री. महाशिवरात्री असल्यामुळे आपण महाशिवरात्रीचा उपवास तर करतच असतो. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये काही ना काही समस्या ह्या असतात. आपण जरी उपवास केला तरी सेवा ह्या करणे तेवढेच गरजेचे आहे. तर भगवान शंकराची कृपा आपल्यावरती राहावी म्हणून आपण उपवास करतो, त्याबरोबर आपल्याला काही सेवा उपाय करणे महत्त्वाचे असते. तर त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आंब्यांच्या पानांचा प्रभावी उपाय करायचा आहे. तर तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला ही माहिती पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता भगवान भोलेनाथाचा म्हणून महाशिवरात्रीचा उपवास आपण दिवसभर करत असतो. तर काही जण निर्जली उपवास करत असतात. ज्यांना निर्जली उपवास करणं शक्य होत नाही ते उपवासाचे पदार्थ मग खात असतात. तर त्यामध्ये फळं म्हणा किंवा उपवासाचे जे पण काही पदार्थ आहेत तर ते बनवले जात असतात. त्यात आपण ज्या पण काही सेवा करत असतो तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे भगवान भोलेनाथाचा जो मंत्र आहे म्हणजेच की शिवपंचाक्षरी स्तोत्र पठण करायचं आहे. तर त्यामध्ये नागेंद्रहाराय त्रिलोचनाय हा जो मंत्र आहे तर हा अकरा वेळा म्हणायचा आहे. आता ही सेवा आपल्याला कधी करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही पूजा वगैरे करणार घरी प्रदोष काळामध्ये त्यावेळेस मग आपल्याला ही सेवा म्हणजेच का हा जो मंत्र आहे तर तो पठण करायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे की आता जर तुमच्याकडून शक्य झालं तर महाशिवरात्रीपासून पुढचे सात दिवस तुम्ही दररोज अकरा वेळा हा मंत्र पठण केलात तरीही चालेल. कारण की पुढचे सात दिवस जे आहेत आणि महाशिवरात्रीच्या अगोदरचे सात दिवस हा पंधरा दिवसाचा कालावधी, याला नंदी पक्षाचा कालावधी असे म्हणत असतात. यामध्ये तुम्ही मग ही एक सेवा करू शकता, म्हणजेच की शिवलीला अमृत हा जो ग्रंथ आहे तर या ग्रंथाचे तुम्हाला पारायण करणं शक्य झालं नसेल तर त्यामधील तुम्ही अकरावा अध्याय जो आहे तर तो पठण करू शकता. हा अध्याय पण आपल्याला प्रदोष काळामध्येच पठण करायचा आहे, कारण की हा अध्याय जो आहे तर तो रुद्र अध्याय असे म्हटले जाते. त्यामुळे मग हा अध्याय जर तुम्ही पठण केला तर तुम्हाला संपूर्ण पारायणाचे फळ मिळत असते, म्हणून मग एवढं या अध्यायाला महत्त्व दिलं जातं. त्याचप्रमाणे मग आपल्याला एक बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि आपण जे आपण काही सेवा करत असतो तर त्याचं फळ आपल्याला भगवान भोलेनाथ नक्की देत असतात. कारण की भगवान भोलेनाथ जे आहे तर ते भोळा सांब सदाशिव आहेत असे हे प्रत्येकाला माहितीच आहे. आपण कोणतीही सेवा करत असताना अंतःकरणातून सेवा केली तर त्याचं फळ मिळतं आणि आपली जी पण काही इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होते. म्हणून कोणतीही सेवा मनोभावे आपल्याला करायचं आहे. तर त्यामध्ये आपल्याला आंब्यांच्या पानांचा जो उपाय करायचा आहे तर तो आपल्या हिंदू धर्मामध्ये आंब्यांच्या पानांना खूप महत्त्व दिले जाते, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. आपण अनेक उपाय करत असतो, तर त्यामध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या, त्याचप्रमाणे काही अडथळे असतील तर आंब्यांच्या पानांचा जर आपण काही उपाय केला तर मग आपल्या घरातील अडथळे समस्या असतील तर त्या दूर होतात. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि ती पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आणि त्यानंतर मग आपल्याला अकरा सफेद फुलं घ्यायची आहेत, म्हणजेच की पांढऱ्या रंगाची फुलं आपल्याला घ्यायची आहेत. आता दोन्ही पण आपल्याला अकरा अकरा घ्यायचं आहे आणि ती पानं म्हणा स्वच्छ धुवून झाल्यानंतर पुसून घ्यायची आहेत आणि एक आंब्याचं पान आणि एक पांढऱ्या रंगाचं फूल याचं आपल्याला तोरण बनवायचं आहे. आणि पानांवरती चंदनाने आपल्याला काय लिहायचं आहे, ओम लिहायचं आहे. म्हणजे आंब्यांच्या प्रत्येक पानांवरती चंदन घेऊन मग ओम लिहायचं आहे. फुलांवरती पण आपल्याला चंदन अर्पण करायचं आहे, कारण की फुलांवरती आपल्याला ओम लिहिता येणार नाही, म्हणून फक्त चंदन अर्पण करायचं आहे. चंदन हे भगवान शंकराला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे मग आंब्यांच्या पानांवरती चंदनाने ओम लिहि लिहायचं आहे. जर तुमच्याकडे जर चंदन नसेल तर तुम्ही त्यावेळेस मग काय करायचं आहे, कुंकवाने लिहिलात तरी पण चालेल. माता लक्ष्मी तुमच्याकडे म्हणजेच की तुमच्या घराकडे आकर्षित होईल. आता हे जे तोरण आहे हे पूर्ण तोरण बनवून झाल्यानंतर मग आपल्या घरामध्ये प्रवेश करत असताना आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर घराच्या मुख्य दरवाजातून जिथून प्रवेश होतो तिथे आपल्याला हे आंब्याच्या पानांचं तोरण जे आहे तर ते बांधायचं आहे. आंब्यांच्या पानांचं तोरण बांधत असताना ओम नमः शिवाय असे म्हणायचं आहे आणि या तोरणामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तयार होते, कुठलीही नकारात्मकता ऊर्जा निर्माण होणार नाही. घरामध्ये कोणी कोणी आजारी पडत असेल, म्हणजेच की घरात लहान मुलं असतील किंवा मोठे व्यक्ती असतील किंवा वयोवृद्ध असतील, आजारी पडत असतील तर त्यावेळेस मग नजरबाधा असेल तेव्हा पण ह्या ज्या समस्या आहेत तर त्या दूर होऊ शकतात. ज्यांना हा उपाय करणं शक्य होत नसेल तर मग त्यांनी काय करायचं आहे, अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि ती पानं आपल्याला काय करायचं आहेत की स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि मध जे असतं तर मधामध्ये ही अकरा आंब्याची पानं जी आहेत तर ती बुडवून घ्यायचं आहे आणि महादेवाला अर्पण करायचं आहे. आता जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तर तुम्ही मंदिरामध्ये पण जाऊन अर्पण करू शकता. त्या अगोदर मग मंदिरात जात असताना आपल्याला बेलपत्र घेऊन जायचं आहे, एक तांब्यावरून जल घेऊन जायचं आहे, म्हणजेच की एक तुपाचा दिवा घेऊन जायचा आहे. आता महादेवाच्या मंदिरामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी अकरा तुपाचे दिवे प्रज्वलित केल्यामुळे घरातील समस्या दूर होतात. जर नाही तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही एक तुपाचा दिवा प्रज्वलित करू शकता. तिथे गेल्यानंतर सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, शिवलिंगावरती आपल्याला जल अर्पण करायचं आहे, दूध अर्पण करायचं आहे, मनोभावे पूजा करायची आहे आणि मग त्यानंतर बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि महादेवाच्या तिथे शिवलिंगाच्या तिथे आपल्याला अशोक सुंदरीची जिथे जागा आहे तर तिथे आपल्याला ही अकरा आंब्याची पानं म्हणजेच की मधामध्ये बुडवलेली अकरा आंब्याची पानं अर्पण करायचं आहे. घरातील पस पैशाच्या ज्या समस्या आहेत तर त्या दूर व्हाव्या म्हणून प्रार्थना करायचं आहे. आता जर तुम्हाला हा उपाय मंदिरामध्ये करणं शक्य नाही झालं तर तुम्ही घरीही शिवलिंगावरती हा उपाय करू शकता. तुमच्या घरामध्ये जर शिवलिंग असेल तर तिथे पण तुम्ही हा उपाय करू शकता. असा उपाय केल्यामुळे काय होतं की घरातील पैशाच्या समस्या दूर तर होतच असतात. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही कोणत्याही सेवा उपाय केलात तर त्याचं फळ मिळत असतं. भगवान शंकराची कृपा तुमच्यावरती कायम राहत असते. आता यामध्ये तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती व्यवसाय करते, त्या व्यक्तीला व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल तर आता जर तुम्हाला इतर कुठल्याही सेवा करणं शक्य नाही झालं तर त्यावेळेस मग तुम्ही काय करायचं आहे, जिथे कुठे महादेवाचं मंदिर आहे तर तिथे शुद्ध तुपाचे अकरा दिवे आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. आता हे दिवे ज्यावेळेस तुम्ही प्रज्वलित करत असाल त्यावेळेस ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणत आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. म्हणजेच की अकरा दिवे प्रज्वलित करत असताना प्रत्येक दिव्याच्या वेळेस आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणत हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. म्हणजेच की आपण कोणतीही सेवा करत असताना नामस्मरण करूनच, म्हणजेच की नामस्मरण करत आपल्याला सेवा करायची आहे. असे म्हटले जाते की आता महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण केल्यामुळे भगवान भोलेनाथ जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि म्हणून मग महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपठण म्हणा किंवा शिवकथा, शिवपुराण, शिवविवाह केल्यामुळे भगवान भोलेनाथ प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देत असतात. म्हणून मग रात्री जागरण केले जाते. ज्या तुम्हाला सेवा करायच्या असतील भगवान भोलेनाथाच्या, म्हणजे कोणतेही मंत्र असतील, स्तोत्र असेल तर ते पठण करायचं आहे. याचा अर्थ फक्त रात्री जागरण करून आपल्याला मनोभावे सेवा करायची आहे. त्यामध्ये तुम्ही मग कोणत्या ग्रंथामधील अध्याय पठण करू शकता किंवा शिवस्तुती म्हणा किंवा शिवपठण करू शकता किंवा शिव भगवान शिवाचा कोणताही मंत्र तुम्ही पठण करू शकता. आता ही सेवा जर आपण मनोभावे केली तर भगवान शंकराची कृपा आपल्यावरती कायम राहत असते. बऱ्याच वेळा काय होतं की आपण फक्त दिवसभर उपवास करत असतो आणि आपल्याकडून भगवान भोलेनाथाचा जो मंत्र म्हणा, स्तोत्र म्हणा किंवा कोणत्या सेवा ह्या घडत नाहीत आणि त्यावेळेस मग आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. पण भगवान भोलेनाथ असे एक एकमेव देवता आहेत की तुम्ही कोणतीही सेवा, कशीही सेवा केला तर ती सेवा मान्य करून घेतात, कारण की भोळा सांब सदाशिव म्हणत असतात त्यांना. त्यामुळे तुम्ही ज्या सेवा करता त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळणार आहे. तर मग तुम्हाला ही माहिती समजलीच असेल की कसा हा उपाय करायचा आहे आंब्यांच्या पानांचा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.